नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या सगळ्यांच्या घरी गौराई आलेल्या आहेत. तर काल असा बसलेल्या गौराईचा मी लुक केलेला होता. तर आज गौरी पूजन आहे. तर आज तांब्याच्या कलशावरती आपण कोल्हापूरच्या अंबाबाईचं रूप गौराईला देणार आहोत. तर हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अगोदर करायचा होता पण काही वेळ मिळाला नाही, तर मी आज तो व्हिडिओ करतेय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग आता इथे मी अगोदर म्हणजे कालच्या दिवशी गौरी आल्या त्या दिवशी हा लुक केलेला बसलेल्या गौरीचा. आता इथे आपण आपलं स्टेज असतं किंवा डेकोरेशन आपण केलेलं असतं, टेबल असतो आणि त्याच्यावरती उभ्या गौरीमध्ये जास्त उंच होईल. आणि इकडे म्हणजे माझ्या सासरी जी बाजूला तुम्हाला तपेलं असतं पितळेचं, तर त्याच्यावरती तांब्याचं सॉरी, तर त्याच्यावरती जी गौराई दिसते ना, तर याच पद्धतीची म्हणजे फुलांची गौरी असते. आणि ही अशी जी मी आता साडी नेसवलेली गौराई आहे, या पद्धतीची गौराई इकडे नसते. पण मग मी आता माझ्याकडे होतं वगैरे सगळं आणि ती बघा गौरी खूपच सुंदर अशी वाटते, म्हणून मग मी दोन्ही पण केल्या होत्या. तर मग आली गौराई त्या दिवशी हा लुक केलेला होता. तर मग म्हटलं आजचं गौरी पूजन आहे तर आज आपण वेगळा लुक देऊया. तर त्याच्यामुळे मग मी आज कोल्हापूरच्या अंबाबाईचं आता कसं होतं, सण असतात आणि भरपूर काम असतं, पण त्यातून पण घाई गडबडीत म्हटलं थोडंफार आपण करूया, तर मग म्हणून मी त्यासाठी करतीये. तर आता इथे मी ते सगळा गौराईचा साज शृंगार काढून घेते. आता हा पण बघा, माझ्याकडे पण जे स्टँड आहेत ते दोन्ही पण स्टँड माझे पण उंचच आहेत आणि मला तेवढी उंची नको होती गौराईच्या त्या लुकसाठी, म्हणून मग मी पण इथे कलश असतो आपल्याकडे, तांब्याचा कलश आपण देवपूजेला वगैरे वापरतो, तर मी कलशावरतीच हा पण लुक केलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते कलश, कारण मला तेवढीच उंची पाहिजे होती. तर त्या तेवढ्या उंचीचं म्हणजे एक 1.5 फुटाचं तरी आहे ना स्टँड आपल्याकडे असायला पाहिजे, म्हणजे ते बरं पडतं डब्बे कळशी असं काय वापरण्यापेक्षा, कारण त्याला जे तोंड असतं त्याच्यामध्ये छान असं हे गौराईचं धड आपलं छान बसतं. तर त्याच्यासाठी पण माझ्याकडे पण नसतात, आपल्याकडे भरपूर वेळा नसतंच ते, आपण हे अशा पद्धतीचंच करतो नेहमी. तर आता काय झालेलं, स्वयंपाक आणि ते खूप म्हणजे 11 वाजेपर्यंत सगळा स्वयंपाक, देवपूजा, नैवेद्य आणि हे सगळं उरकायचं होतं. आणि गडबड असली का काही ना काहीतरी होतच, सगळ्यांना माहिती आहे. आणि मग घाई गडबडीत मला माझं जसं फिनिशिंग असतं, माझं काल पण तसंच झालं. जेव्हा मी हा लुक केला तेव्हा पण माझी एवढी गडबड झाली होती की मला साडी सुद्धा घालायला वेळ मिळाला नाही असं झालं, कारण माझं घरी लहान बाळ पण आहे. मग त्याच्याकडे लक्ष देत देत घरातलं सगळं काम उरकत आणि मग सणवार असलं का तारेवरची कसरत होऊन जाते.
पण मग माझ्या सासूबाई आहेत त्या पण होत्या मदतीला बऱ्यापैकी, त्याच्यामुळे मला एवढं सगळं पॉसिबल झालं. नाहीतर मग तर मी नसतंच म्हणजे केलं. तेवढं लहान बाळ असलं का खूप गोष्टी असतात, सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे झालं. म्हटलं ठीक आहे आता थोडाफार वेळ काढून आपण करूयात, तर त्या हिशोबानं मी केलं हा लुक. तर हे बघा मी सगळं ते साडीचं वगैरे सगळं काढून घेतलं आणि मी नेसवताना स्टेजवरतीच नेसवली होती, त्याच्यामुळे थोडं मला अवघड गेलं. आता जर तुम्हाला म्हणजे एक मला हे झालं का मी अगोदर पूर्ण खाली साडी नेसवून मग डायरेक्ट उचलून वरती ठेवली असती तर ती मला जास्त सोयीस्कर झाली असती. आणि तिथे माझा चौरंग पण बसत नव्हता त्या स्टेजमध्ये, कारण माझ्याकडे जो चौरंग आहे तो खूप मोठा आहे आणि छोटावाला चौरंग आहे तो घरी होता, त्याच्यामुळे मोठा चौरंग, कारण मला देवपूजेला भरपूर काय काय असं मांडायचं असतं, त्याच्यामुळे माझ्याकडे मोठा आहे, तर मी छोटा शक्यतो वापरत नाही. पण अशा वेळी मग खूप आठवण येते की आपल्याकडे छोटा चौरंग पाहिजे होता वगैरे. तर म्हणून मी इथे बघा जो आपण स्टडीसाठी छोटा टेबल घेतो तर मी तो वापरलेला होता, इथे समोर दिसतोय पण. आणि तो मी पाय वगैरे लगेच केलं होतं आणि तांब्याची कळशी घेतली होती, तर तीच कळशी मी आज पण या कोल्हापूरच्या लुकमध्ये आज कळशी तीच घेतीये. तर आता इथे मी ते सगळं खाली हे करून खालीच साडी नेसून मग डायरेक्ट वरती ठेवणार आहे. या पद्धतीने केलं तर खाली एक मी प्लेट घेतली आणि त्याच्यामध्ये तांदूळ घेतले, त्याच्यात हळदी कुंकू टाकलं आणि त्याला असं फूल केलं किंवा अष्टदल कमल पण तुम्ही काढू शकता. आणि मग स्टीलचं पातेलं घेतलं आणि त्याच्यामध्ये तो कलश घेतला. तर तो कलश इतका युजफुल आहे बरं का, मी तुम्हाला सांगते, म्हणजे मला सुद्धा वाटलं नाही, मी असं ट्राय करत असते काय काय वेगळं वेगळं असं, तर त्या कलशामध्ये ती गौराईचं धड इतकं छान असं बसलं ना की स्टँडला सुद्धा लाजवेल इतकं छान. त्याच्यामुळं ना तुम्ही हा कलश नक्कीच घ्या, हा आपल्याला मार्गशीर्षमध्ये पण उपयोगी पडेल आणि गौराईसाठी सुद्धा तुम्हाला पुढच्या वर्षी उपयोगी पडेल. इतकं छान असं ते धड बसतं, तुम्हाला मी दाखवते. आणि माझा व्हिडिओ चालूच नव्हता, असं झालं. मी ते निर्या करताना काही लक्षातच आलं नाही की काय माझ्या, आणि सण होता, सतत इकडं तिकडं कोणाचं ना कोणाचं चालू होतं. आणि घरी पाहुणे पण आले होते त्यावेळेस, म्हणजे आमच्या फॉरेस्टमध्ये ते दादा आहेत त्यांची, त्या दोघांना पूजेला बसायचं होतं आणि त्यांच्या ऑफिसची आज पूजा होती, त्याच्यामुळे ते घरी ताई आल्या होत्या काष्टा वगैरे घालायला असं तयारीसाठी, तर सकाळीच. त्याच्यामुळे मग माझं आणि त्यांच्या घरी गेल्यानंतर त्या खूप जास्त पाहुणचार करतात, त्याच्यामुळे माझं थोडं व्हिडिओकडे कमीच लक्ष होतं आणि पण मला त्यांच्याकडेही तेवढं लक्ष देता नाही आलं. तर ठीक आहे, चालायचंच आता सणवार होता. आणि हे बघा मी तुम्हाला म्हटलं तसं त्या कलशामध्ये तर धड मी तुम्हाला ठेवून दाखवलं, इतकं छान असं बसतं. आणि मी त्या निऱ्या केल्या होत्या तेवढी उंची मापून घेतली आणि त्याला त्या निऱ्यांना मी एक नॉट बांधून घेतली, दोरी बांधून घेतली. आता इथे मी त्या निऱ्या त्या कलशामध्ये टाकल्या होत्या, त्याच्यामुळे ते धड थोडंसं माझं बसत नव्हतं. पण इथे तुम्ही काय करा, त्या निऱ्या म्हणजे जो बांधलेला जो शिल्लक वरती भाग राहतो तर तो कलशामध्ये नाही टाकला तरी पण छान बसतं बरं का ते. पण मी टाकलं, म्हटलं ठीक आहे बसतंय तर, म्हणून मग बसत होतं तरी सुद्धा ते, म्हणून मी टाकून घेतलं. तर मग तुम्ही शक्यतो वरतीच बांधा, कारण ते असंही आपल्याला वरती ब्लाऊज पीस येणार आहे तर ते झाकून जातं, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही ते पण. तर मग छान असं ते मी बांधून घेतलं कलशाला वगैरे. पण ते आतमध्ये जे राहिलेला निऱ्यांचा भाग होता तो आतमध्ये टाकल्यामुळे थोडंसं माझं धड ते हलत होतं, त्याच्यामुळे मला ते नंतर दोरीनं बांधावं लागलं आणि मी ते बांधलं. तर आता इथे जेवढी साईज आहे तेवढं मी घेतलं. आता इथे साडीचं पण काय झालेलं, माझा खालचा भाग होता काठांचा तो जास्त, कारण आपल्याला कोरीच साडी घ्यायची होती आणि मी तेही अगोदर बघितली नव्हती, कारण मी डायरेक्ट ती साडी घेतली काही आहे बाबा नवीन कोरी, आणि आज अचानक ठरलं माझं का आपण लुक करूया आणि मग मी तो ब्लाऊज पीस कट केला आणि मग ही साडी घेतली. तर त्याचा एक काठ खूप जास्त मोठा आणि एक काठ छोटा आहे आणि आपण डबल फोल्ड करतो त्याच्यामुळे हे असं झालं होतं, पण ठीक आहे आता चालणारच. आणि मी सुईदोरा घेतला आणि नेहमीप्रमाणे जे काठीचे दोन कोपरे होते ते मी दोन्ही कोपरे सुईदोऱ्याने छान असे पॅक करून घेतले. तर इथे मग तोपर्यंत आईंचं चाललं होतं स्वयंपाक नैवेद्याचं वगैरे बघायचं, कारण ते अनारसे करंजा आणि ते रात्रीच केल्या होत्या करंजा वगैरे. तर मग स्वयंपाकाला नैवेद्याला काय काय करायचं होतं तर ते म्हटलं तोपर्यंत करतात तोपर्यंत माझं हे सगळं चाललं होतं. तर मी इथे सुईदोऱ्यानं छान असं ते बांधून घेतलं आणि नंतर मग ह्या सगळ्या निऱ्या आहेत त्या आपल्याला छान असं स्प्रेड करून घ्यायच्या आहेत. तर इथं शक्यतो तुम्ही बॉल पिनचाच वापर करा, कारण सेफ्टी पिन भरपूर लागतात आणि एक एक निरीसाठी एक एक सेफ्टी पिन भरपूर लागते, त्यापेक्षा बॉल पिन डायरेक्ट खोचायची ते खूप इझी जातं आणि खूप बरं पडतं. त्याच्यामुळे इथे बॉल पिनचाच वापर करा शक्यतो. आणि छान अशा आपल्याला सगळ्या ह्या निऱ्या अशा स्प्रेड करून घ्यायच्या आहेत. आता बघा इथे जास्त उंची असली असती ना तर मग आपल्याला खूप जास्त साडीचा घेर घ्यावा लागला असता आणि तो घेर मग तेवढ्याच उंचीची लांब काठी घ्यायला लागली असती आणि मग ते खूप मोठं दिसतं आणि ते दिसायला पण तेवढंसं चांगलं वाटत नाही, म्हणजे वरचा भाग छोटा आणि खालचा भाग मोठा असं दिसतं. त्याच्यामुळे ही पण उंची आपल्याला जास्त पण मोठी घ्यायची नाहीये, त्यामुळे इथे मी फक्त ते कलशच वापरून केला, पण छानच वाटलं ते पण. आणि इथे मी बॉल पिन छान अशा सगळ्या पिना लावून घेतल्या. तर इथं त्या ताई पण होत्या घरी आणि मग माझं असं त्यांच्याकडं पण बोलणं वगैरे माझं असं चालू होतं आणि त्यांच्याकडं पण माझं दुर्लक्षच होतं, पण मला वेळेत पण ह्या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, कारण म्हणजे वेळेत देव नैवेद्य दाखवणं वगैरे व्हायला पाहिजे स्वयंपाकाचा. आणि शिवाय लहान बाळ आहे तर तस्मय झोपलेला होता त्याच्या वेळेत, त्यामुळे माझी खूप घाई होते ह्या सगळ्या गोष्टींची. पण जेवढं जमलं शक्य झालं तसं मी केलं. तर आता बघा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय आणि मला नक्की कमेंट करून सांगा. तर मग या पद्धतीनं अर्ध्या जो आपण फोल्ड करतो तर अर्धा भाग मी पिना करून, आता तुम्हाला जर समजलं नाही ना बरं का, का निऱ्या मी कशा केल्या किंवा कसा अर्धा भाग केला आणि कसं बांधलं, तर आपण कोल्हापूरच्या अंबाबाईचा लुक याच्या अगोदर पण भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पण जाऊन बघा तुम्ही. आपण तो मी व्हिडिओ स्टँडवर केलेला आहे आणि हा व्हिडिओ मी तांब्याच्या कलशावरती केलेला आहे, तर तुम्ही दोन्ही व्हिडिओ बघून तुम्हाला समजेल की काय करायचं आहे वगैरे. जर मी सांगून तुम्हाला नाही समजलं आणि तुम्हाला बघायचंच असेल तर तुम्ही त्याही व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता, कारण ते माझ्याकडून शूट नाही झालं, कारण मी सतत पॉज घेत होती, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला माझा. तर थोडं समजून घ्याल अशी अपेक्षा आहे का तुम्हाला समजलं असेल मी सांगते ते. निऱ्या करून डबल फोल्ड करायचा आणि दोन्ही बाजूच्या निऱ्यांचा आपल्याला वापर करायचा आहे इथे. तर या पद्धतीने छान अशा बॉलपिना लावून मी घेतलेल्या आहेत. आता इथे जो याच साडीचा ब्लाऊज पीस आहे त्याला मी छान घडी करून घेतली आणि त्याला पण पिना लावून घ्यायच्या, तो डायरेक्ट नाही लावायचा, नाही तर त्याचे काठ वगैरे असे बाहेर दिसतात आणि मग ते चांगलं नाही दिसत. तर इथे मी चिमटे घेतले होते, कारण माझ्याकडे पण पिना अशा कमीच झाल्या होत्या, कारण सणवार असलं का आपण कुठे काय ठेवतो, काय असतं, कशाला वापरतो हे आपल्यालाही समजत नाही आणि त्याच्यामुळे मग पिना पण मला कमी पडल्या होत्या. तर मग मी इथे हे चिमटे सध्या तात्पुरते लावले होते आणि मग छान असं पिना लावताना मग माझ्या लक्षात आलं का ते थोडंसं धड असं आहे ते हलतंय, कारण मी आतमध्ये निऱ्या खोचून मग त्याच्यावरती धड ठेवलं होतं. डायरेक्ट ठेवलं असतं तर ते खूप सुंदर त्या कलशावरती बसतं. तर तुम्ही ते नक्की बघा एकदा ट्राय करून. आणि मग मी ते दोरीनं परत मग या स्टेजला मी धड आणि ते कलश बांधून घेतला आणि त्याच्यानंतर मग पदराचा, आता इथे पदराचं पण काय झालं बघा, एक काठ छोटा आहे साडीचा आणि एक काठ मोठा आहे साडीचा. तर आता मला मोठावाला आहे तो डोक्यावरती घ्यायचा होता नेहमीप्रमाणे, पण बघा आता इथे मोठा आला असताना तर तो छान असा डायरेक्ट तसा घेता आला असता, पण मला पाठीमागचा भाग मोठा तो येत होता आणि मग ते उलट होत होतं. पण मग ते मी खूप वेळा ट्राय करून बघितलं की मला ते कसं घेता येईल, पण उलट सुलट करून, कारण ती बाजू पण दिसत नाही, उलट सुलट करून पण मी ट्राय केलं बरं का, पण नाहीच ते, मग तो आतलाच भाग डोक्यावर येत होता असं. मग त्याच्यामुळे आता काय करणार, मला काठाचाच भाग घ्यायचा होता. मी खूप ट्राय केलं पण ते काय शक्य झालंच नाही. मग शेवटी मग मी असं डोकं चालवलं की जो काठाचा भाग आहे तो डोक्यावरती येईल या पद्धतीनं, म्हणजे अर्धा फोल्ड करून तो भाग डोक्यावर घेतला आणि त्याचा आतला भाग म्हणजे बाजूचा भाग आहे खालचा, तर तो बघा या पद्धतीनं तो म्हणजे अंग पण झाकून जाईल आणि काठ पण डोक्यावर येईल या पद्धतीनं मी केलं ते छान, जसं डोकं चाललं त्या पद्धतीनं, पण ते छानच दिसते तरी सुद्धा. तर या पद्धतीनं मी तो पदर घेतला. तर तुम्ही पण असंच करा बरं का, जर कधी काही असा प्रॉब्लेम आला ना, नाही झालं ना, तर वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं डोकं चालवायचं आणि छान दिसेल या पद्धतीनं करायचं आणि ते छानच दिसतं मग. आणि बघा आता आपली किती छान अशी गोड अशी आपली गौराई दिसतीये कोल्हापूरच्या अंबाबाईच्या रूपातील. तर खूपच छान वाटतोय हा लुक, तर नक्की ट्राय करून बघा. हा आपला आजचा तांब्याच्या कलशावरचा कोल्हापूरच्या अंबाबाई रूपातील गौराईचा लुक. किती छान आपली गौराई दिसते बघा. आज आहे गौरी पूजन, तर आज आपण अंबाबाईच्या रूपातील गौराईचं पूजन करणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आवडला असेल तर तुमच्याही मैत्रिणींना शेअर करा आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि बाजूच्या घंटीला पण प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती सगळ्यात पहिल्यांदा येतील. तर चला तर मग अशा छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओला घेऊन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.